माजी आमदार पंडित पाटील, ॲडव्होकेट आस्वाद पाटील, चित्रा पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपत प्रवेश. alibag पेझारीच्या नाक्यावरून लाल बावटा खाली उतरेल अशी कल्पना कुणीही केली नव्हती. मात्र शेकाप नेते जयंत पाटील यांचे बंधू माजी आमदार पंडित पाटील आणि भाचे ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांच्या कुटुंबानंच बुधवारी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे शेकापच्या या बालेकिल्ल्यात पक्षालाच नाही तर पाटील कुटुंबात मोठी फूट पडली आहे. पक्षनेत्यांकडून अन्याय होत असल्याचं सांगत पंडित पाटील यांनी पक्षाला अखेरचा लाल सलाम केलाय. पंढरपूरच्या अधिवेशनात पक्षाचे नेते जयंत पाटील यांना पंडित पाटील यांनी व्यासपीठावरूनच सुनावलं होतं. पक्षात पर्यायानं दोन भावांमध्ये तेव्हाच वादाची ठिणगी पडली होती. विधानसभा निवडणुकीत जयंत पाटील यांनी पंडित पाटील, आस्वाद पाटील यांना डावलून सून चित्रलेखा पाटील यांना उमेदवारी दिली आणि पेझारीकर प्रचंड नाराज झाले. जयंत पाटील यांनी देखील त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला नाही. काही कार्यकर्त्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो अयशस्वी ठरला. विधानसभा निवडणुकीत पंडित पाटील, आस्वाद पाटील यांचं कुटुंब अलिप्त राहिलं. या निवडणुकीत शेकापच्या उमेदवार चित्रलेखा पाटील पराभूत झाल्या. शिवसेना आमदार महेंद्र दळवी यांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर आस्वाद पाटील, सवाई पाटील हे अन्य पक्षात जाणार असल्याची चर्चा सुरू झाली. भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी या पक्षाकडून त्यांना आपल्याकडे खेचण्याचे प्रयत्न झाल्याची चर्चा होती. अंतिमतः पेझारीकरांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. बुधवारी सोळा एप्रिल रोजी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पंडित पाटील, आस्वाद पाटील, चित्रलेखा पाटील यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य, काही पदाधिकारी, उपसरपंच, सरपंच, अनेक शेकाप कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. रायगडचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी त्यांचं पक्षात स्वागत केलं. यावेळी भाजप नेते सतीश धारप, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश वालदी, युवाध्यक्ष आमदार विक्रांत पाटील, ॲडव्होकेट महेश मोहिते उपस्थित होते. यावेळी खासदार धैर्यशील पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना पंडित पाटील आणि त्यांच्या सहकार्यांच्या भाजप प्रवेशानं पक्ष संघटनेला मोठी बळकटी मिळणार असल्याचं म्हटलंय. यावेळी वैकुंठ पाटील, ॲडव्होकेट निलिमा पाटील, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे, जिल्हा सरचिटणीस प्रशांत शिंदे आदींसह भाजप नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शेकापच्या या नेत्यांचा प्रवेश पंडित पाटील यांचे भाचे माजी मंत्री स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील यांचे पुत्र ॲडव्होकेट आस्वाद पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी सभापती चित्रा पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य प्रियदर्शनी पाटील, संजय पाटील, सवाई पाटील, सुमन पाटील, प्रीती पाटील, यतीन घरत, वैभव चांदे, वसंत यादव, राजेश सानप तसंच शेकापच्या आजी माजी सरपंच, उपसरपंच यांसह मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.